का व, मला एखादी वॉशिंग मशीन घेऊन द्या ना हो. माझे कपडे धुऊ धुऊ हात लय दुखते ना. द्या ना एखादी वॉशिंग मशीन घेऊन. तुम्हाला काही एवढीशी काळजी नाही आहे काय माईवाली?
काय व त्या वॉशिंग मशीन बिमारी येते, कपडे हातानं धुवा लागते. बायका बिमार पडून राहिल्या, दुनियाभराची बिमारी येऊन राहिल्या त्या हातावर. हाताला जेवढा व्यायाम आवश्यक आहे ना, हाताचा शरीराचा व्यायाम झाला पाहिजे. बाकी बाया पशाक पाय कशा बिमार पडल्या, कोणती बिमारी येते. राहू दे वॉशिंग मशीन, हातानं धुत जाय कपडे, काही गरज नाही वॉशिंग मशीन आणायची, राहू दे.
मग तुम्ही कपडे तुमचेवाले तुमच्या हातानं धुत जा, मी नाही धुत जाईल. माझे सारे हात दुखते जरा. मार बद बद कपडे टाकून ठेवता एवढाले, घासू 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 सारे हात माय बारीक झाले. एवढाले पॅन्ट टाकून ठेवता जीन्सचे, तिकडे वाळो का नाही वाळो. धुई म्हणते धुई, रोजचे रोजचे एवढाले एवढाले गठ्ठे टाकून ठेवता. आत्ता मी नाही धुणार, आता तुम्हीच तुमचे कपडे धुजा. नाही देत ना मला वॉशिंग मशीन घेऊन, धुजा तुम्ही तुमचे कपडे.
माय काय आहे, आजपासून मी पॅन्ट घालणंच सोडतो, चड्डीवरच घुमत जाईन पुऱ्या गावात. तुझ्या टेन्शनच मोकळे करून टाकतो पूर्ण.
हो जा ना, भोंगळेत जा. मग गावातले लोक मारते तुम्हाला एवढाले गोटे. काय पागल माणूस आहे बाई ह्या, चड्डीवर घुमन म्हणते मी. घुमा ना, जा ना, जा. मग लोक धावते तुमच्या मागं चांगले दगड घेऊन एवढाले.
त्या बहीण एक गोष्ट म्हटली का आपलीच लावते भादर भादर, चहा हाताने मांडला, जाय चाललो मी चहा प्यायला तिकडे. ते गोष्ट तोंडातून काढू देत नाही, आपलीच लावते कचर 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 कचर.